नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सेशन तीनच्या भाग तीनमध्ये तुम्हा सर्वांचं आम्ही स्वागत करतो. मी सायली दुभाष आणि माझ्याबरोबर आहेत श्री पराग तांदळेजी, जे या सत्रामध्ये चर्चा करण्यासाठी सुसज्ज आहेत. तुम्हाला welcome करते.
धन्यवाद.
सो या तिसऱ्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण जगात घडणाऱ्या दोन समांतर प्रक्रियांबद्दल चर्चा केलेली आहे. जागतिक संस्कृती निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी काय भूमिकी भूमिका बजावली पाहिजे त्याच्यावरही आपण चर्चा केली आणि इतिहासाने आपल्यावर टाकलेले कर्तव्य काय आहे याबद्दलही आपण चर्चा केलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल. मग आपण काही प्रश्नांवर चर्चा करू लागलेलो आहोत, जसे की आज जगातील लोक नवीन जागतिक संस्कृतीचा पाया घालण्यास तयार आहेत का, हा एक प्रश्न होता. आणि मग आपण वैयक्तिक आणि संस्थात्मक स्तरावर बदल करून लोकांच्या प्रामाणिक प्रयत्नांचा लोभी आणि अप्रामाणिक असे जे लोक असतात असे लोक कसा गैरफायदा घेणार नाहीत याची खात्री करण्याचा प्रयत्न कसा करता येईल यावर सुद्धा चर्चा केली. परागजींनी सुंदर उत्तर दिलं होतं त्यासाठी.
येस.
आता या भागात आणखी काही महत्त्वाच्या प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहोत. मला आशा आहे की तुम्ही तुमचं पुस्तक जे आहे ते समोर ठेवलेलं आहे, कारण मुळात मॉड्यूल नैतिक सक्षमता मूलभूत हा या आपल्या चर्चेचा गाभा आहे. या सत्राच्या पहिल्या भागात आम्ही तुम्हा सर्वांना विनंती केली होती की कृपया तुमच्याकडे तुमची पुस्तके असल्याची खात्री करा आणि आपण चर्चा करत असताना त्यांचा संदर्भ सतत घेत राहा. तुम्ही तुमच्या पुस्तकांवर तुमच्या नोट्स देखील लिहू शकता, जेणेकरून आपण you know एकत्रितपणे पुढे जाऊ शकतो, विविध गोष्टींवरती चर्चा करू शकतो. तर पुढे जाण्यासाठी आता मी तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारू इच्छिते. समाजामध्ये विविध प्रकारचं अज्ञान खूप मोठ्या प्रमाणावर आहे. दुर्दैवाने खूप मोठ्या प्रमाणावर असलेल्या या अज्ञानामुळे काय होतं, भ्रष्ट नेते लोकांच्या अज्ञानाचा वापर करून घेऊ शकतात. मग अशा परिस्थितीत समाजातील अज्ञान दूर करण्यासाठी आपण काय करू शकतो? कारण हे अज्ञान परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये एक मोठा अडसर ठरणार आहे. मग तुम्ही काय करू शकता याबद्दल तुमचे मुद्दे तुम्हाला आता लिहायचे आहेत. समाजातील सर्व प्रकारचे अज्ञान दूर करण्यासाठी तुम्ही काय करू शकता हा तुमच्या समोर प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी दोन मिनिटाचा वेळ दिला गेलेला आहे. मग आपण परत येऊया आणि आपली जी चर्चा आहे ती पुढे घेऊन जाऊया. आपल्याला माहीत आहे की समाजात विविध प्रकारचे अज्ञान मोठ्या प्रमाणावर आहे आणि भ्रष्ट नेते लोकांच्या अज्ञानाचा वापर करतात. ओके, समाजातील अज्ञान दूर करण्यासाठी आपण काय करू शकतो? तुमचा व्हिडिओ दोन मिनिटं थांबवा, तुमचं उत्तर लिहा आणि नंतर आपण व्हिडिओ पुन्हा सुरू करावा. परत स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. मला खात्री आहे की तुम्ही तुमचे सर्व मुद्दे लिहून घेतलेले असतील. परागजी, मी तुम्हाला विनंती करते की या प्रश्नाबाबत तुम्ही तुमचे मुद्दे मांडा.
निश्चितच मॅडम. अ, नक्कीच दुर्दैवाने सध्या समाजात अनेक प्रकारचे आपल्याला अज्ञान हे दिसून येते.
हम्म.
हे सर्व प्रकारचे अज्ञान आपल्याला समजून घेणे हे महत्त्वाचे आहे. जेणे प्रकार वेगवेगळे प्रकार आहेत, जेणेकरून आपण त्याबद्दल काही विचार करू शकू आणि हे अज्ञान दूर करण्यासाठी काही विशिष्ट पावले आपण त्या दृष्टीने आपण पुढे उचलू शकू.
ओके, प्रकार म्हणजे? ओके. ओके. ओके.
तर जसे तुम्ही आम्हाला तुम आमचे मुद्दे लिहिण्यासाठी दोन मिनिटाचा अवधी दिलेला होता आणि आमच्या जीवनाशी संबंधित असलेल्या या मुद्द्यांचा सखोल विचार करण्यासाठी आम्हाला खरोखरच वेळ मिळणे महत्त्वाचे आहे.
हम्म.
तर मी इथे आपल्याला आपल्या आपल्यासमोर अज्ञानाचे काही जे वेगवेगळे प्रकार आहेत तर ते मी आपल्यासमोर इथे मांडू इच्छितो.
बरोबर आहे. ओके. ओके.
जसे की सर्वप्रथम निरक्षरता हा एक अज्ञानाचा एक प्रकार आहे.
ओके. बरोबर आहे.
त्यानंतर अंधश्रद्धा किंवा स्वतःच्या हक्कांबद्दलची जाणीव, वैयक्तिक हक्क आणि जबाबदारी नक्की काय आहे हे नसणे, हे आपल्याला माहीत नसणे म्हणजे एक प्रकारचे अज्ञानच आहे.
येस. नसणे म्हणजे. बरोबर. अगदी बरोबर आहे.
सोशल मीडिया अज्ञान करण्याचा आणखी एक प्रकार आजकालचा एक स्रोत झालेला आहे.
ओके.
कारण दिशाभूल करणाऱ्या किंवा खोट्या माहिती पसरवणाऱ्या, बातम्या पसरवणारे सोशल मीडियावर प्रसारित केले जाते.
हम्म. बरोबर आहे.
आणि त्यानंतर तंत्रज्ञान, मास मीडिया यांचा सम सहज समाजामध्ये प्रवेश झालेला आहे. तर समाजातील काही नकारात्मक शक्तींना अंध अनुयायी हा तयार करत असतो.
ओके. अगदी बरोबर आहे.
तर अज्ञानाच्या या व्यापक शक्तींचा नायनाट करण्यासाठी सर्वप्रथम योग्य नेतृत्व म्हणजे काय याविषयी जागरूकता निर्माण करण्या करावी आपल्याला करावी लागेल.
हां हां. Okay. Very true.
लोकांना स्वतःची संभाव्यता म्हणजे पोटेन्शियल, जास्तीत जास्त क्षमता समजून समजून घेणं आवश्यक आहे.
Very true. Right.
माहिती आणि ज्ञान पसरवण्याचे अनेक आणि भरपूर असे स्रोत आहे. आता खरं तर तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे हे काम बऱ्यापैकी सोपे झाले आहे, परंतु योग्य माहिती कशी फिल्टर करावी हे सर्वांना शिकवावे लागेल.
सोपं झालंय. <laughs> Yes, absolutely. Correct.
मुलांना आणि तरुणांना नैतिक शिक्षणाद्वारे आपल्याला मार्गदर्शन करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जीवन कौशल्य हा आपल्या शिक्षणाचा एक अविभाज्य असा भाग बनला पाहिजे.
Right. Wonderful. Very true.
लोकांनी केलेले काम, हाती घेतलेल्या जबाबदाऱ्या, त्यानंतर वर्तनाचे नैतिक प्रदर्शन यावर आधारित नेतृत्वाचा न्याय करायला शिकवले पाहिजे.
वा.
खूपच सुंदर मुद्दा आहे.
आणि त्यासोबत मी ॲड करू इच्छितो की शिक्षणाच्या माध्यमातून पद्धतशीर आपल्याला सिस्टमॅटिकली एफर्ट्स करावे लागतील. प्रत्येकाच्या जीवनातून अज्ञान हे कसे दूर करता येईल, प्रत्येकाला असे शिक्षण दिले गेले पाहिजे जे त्यांना त्यांचा वैयक्तिक विकास साधण्यासाठी सक्षम बनवू शकेल आणि समाजाच्या प्रगतीमध्ये प्रत्यक्षपणे योगदान देण्यासाठी देखील त्यांना सक्षम करू शकेल.
बरोबर आहे. So wonderful. म्हणजे जेव्हा तुम्ही शिक्षण म्हणता तेव्हा ते फक्त शालेय शिक्षण आहे की तुम्ही औपचारिक, अनौपचारिक, किमान कौशल्य असं सगळ्या शिक्षणाबद्दल बोलत आहात?
वेल, अगदी बरोबर आहे मॅडम. तुम्ही जो मुद्दा इथे मांडला, अ, मला अगदी मान्य आहे की त्यामुळे आपण शिक्षण हे फक्त औपचारिक किंवा अ- अनौपचारिक असणं खरं इथे महत्त्वाचे आहे आणि त्यासोबत सॉफ्ट स्किल किंवा स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास आणि त्यासोबत नैतिक शिक्षण याला देखील महत्त्व हे दिले गेले पाहिजे, जे आपण सर्वजण सध्या करत आहोत.
ओके. ओके. दिलं पाहिजे. Very true. हो.
या आपल्या जीवनातील महत्त्वाच्या समस्यांवरती आता आपण हळूहळू चर्चा वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून चर्चा करत आहोत आणि ज्यामुळे आपल्याला समाजातून हे अज्ञान दूर होण्यास मदत होतो मदत होईल एक प्रकारे.
Very true. Wonderful, wonderful.
तसेच इतरही आणखी काही मुद्दे आहेत की जे अ, मी माझ्या उत्तरामध्ये नमूद केलेले आहेत की माहिती आणि ज्ञान पसरवण्याचे अनेक स्रोत आहेत.
Okay, please.
आज टेक्नॉलॉजीचा किंवा तंत्रज्ञानाचा जो वापर आहे हा फक्त सकारात्मक हेतूने झाला पाहिजे आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे हे काम थोडे सोपे देखील झालेले आहे.
Very true. हं, हं. बरोबर. नक्कीच. अगदी बरोबर.
पण योग्य माहिती कशी फिल्टर करायची हे देखील आपल्याला जाणून घेतले पाहिजे. ते तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते इतरांनाही देखील आपल्याला शिकवावे लागेल.
हो. शिकवायला. अगदी बरोबर आहे. मग इथे मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही म्हणालात की तंत्रज्ञान आणि विशेषतः माहिती तंत्रज्ञान, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. पण आता आपल्याला माहिती आहे की हे जग जे आहे ते खूप अ, गुंतागुंतीच्या विभाजनाने त्रस्त झालेलं आहे.
Digital divide.
Digital divide. जसे लोक आहेत ज्यांच्याकडे तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि काही असे लोक आहेत ज्यांच्याकडे अजिबातच सोय नाही आहे. म्हणजे तुम्ही म्हणालात तसंच डिजिटल डिव्हाइड आहे. मग ही दुसरी समस्या आहे. जेव्हा आपण अज्ञान दूर करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण तंत्रज्ञान कसे उपलब्ध करून देतात, अ, प्रत्येकासाठी ते उपलब्ध आहे का, हे पुन्हा आणखी एक आपल्या सगळ्यांच्या समोर असलेलं आव्हान आहे.
निश्चितच.
तुम्हाला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
अगदी बरोबर आहेत. आपण जे म्हटलं की एक सर्वांना उपलब्ध करून देणं एक आव्हान आहे आणि यासाठी जी प्रणाली स्तरावर म्हणजे सिस्टम सिस्टम लेवलवर आपल्याला त्याची उत्तरं ही द्यावी लागतील, त्याची आपण थोडी अगोदर चर्चा केलेली होती आणि सरकारला देखील सक्रिय भाग घ्यावा लागतो.
बरोबर आहे. अगदी, अगदी. येस.
अगदी विविध प्राधिकरणांना देखील यामध्ये आपली भूमिका तिथे नोंदवावी लागेल आणि एक प्रणाली तयार करावी लागेल, एक सिस्टम तयार करावी लागेल जिथे तळागाळातून जाग जागृती आपल्याला तयार तळागाळातून आपल्याला जागृती तयार निर्माण करावी लागेल आणि त्यामुळे हे अज्ञान दूर करता येईल किंवा नष्ट करता येईल आपल्याला.
अगदी बरोबर आहे. हं, हं. निर्माण करावे लागेल. खरंच आहे. अगदी बरोबर आहे. म्हणजे हा सुद्धा एक मानवी हक्क ठरतो, बरोबर आहे, की सर्वांना समान तंत्रज्ञान.
<laughs> अगदी बरोबर.
त्यामुळे आणखीन काही मुद्दे असतील तुमच्याकडे तर नक्कीच सांगा. तुम्ही खूप इंटरेस्टिंग मुद्दे मांडता आहात.
शुअर, कारण की हे जे मुद्दे आहेत ते मुलांना, तरुणांना नैतिक शिक्षणाद्वारे मार्गदर्शन केले पाहिजे.
बरोबर आहे.
जीवन कौशल्य, लाईफ स्किल हे बालपणापासून प्रारंभिक शिक्षणाचा अनिवार्य भाग असला पाहिजे. तसेच त्याप्रमाणे लोकांनी केलेले जी उदात्त कार्य आहे, हाती घेतलेल्या जबाबदाऱ्या आणि वर्तनाचे योग्य नैतिक प्रदर्शन यांच्या आधारे नेतृत्वाची न्यायाच्या आधारावर न्याय्य निवड करायला शिकवले पाहिजे आणि हे खरोखर खूप महत्त्वाचे आहे.
हो. Okay.
त्यामुळे शिक्षणाच्या माध्यमातून पद्धतशीर सिस्टमॅटिकली एफर्ट्स करून प्रत्येकाच्या जीवनातून आपल्याला अज्ञान हे पुसून टाकावे लागेल.
वा, ग्रेट, वंडरफुल परागजी. मला वाटतं की तुमच्या उत्तराने शिक्षकांच्या, शाळा, महाविद्यालयांच्या खांद्यावर बरीच जबाबदारी टाकलेली आहे. त्यामुळे बहुधा आपल्याला परिवर्तनात आघाडीवर राहावं लागेल. तर मग इथे पुन्हा शिक्षणाचा उद्देश, म्हणजे शिक्षणाचा हेतू, ह्याच्याबद्दल आपण चर्चा केलेली होती, त्याचा प्रश्न येतो आणि शिक्षणाचा मूळ हेतू पुन्हा परिभाषित केला गेला पाहिजे. शिक्षण फक्त रोजगार देण्यासाठी आहे का, हा मुख्य प्रश्न आपल्यासमोर असायला पाहिजे. फक्त उदरनिर्वाह करण्यासाठी आहे का, किंवा खरोखरच ते त्याहून अधिक आहे? तर तुमचं उत्तर खूप विचार करायला लावणारं होतं परागजी, धन्यवाद. जर तुम्ही शिक्षक असाल, तुम्ही शाळेचे you know owner असाल, तुमची स्वतःची शाळे असाल किंवा नसालही, पण तुम्ही वर्ग चालवण्यास सक्षम असाल, कदाचित तुमचा स्वतःचा पुढाकार शिक्षणासाठी, सामाजिक बदलासाठी या सर्व मुद्द्यांचा आपल्याला फायदा होऊ शकतो. तुम्ही सांगितलेले हे सर्व सुंदर मुद्दे आहेत आणि मला खात्री आहे की आपल्या चर्चेदरम्यान आणखी बरेच मुद्दे समोर येतील. हे सर्व असे छोटे छोटे ना उपक्रम बनू शकतात, प्रकल्प होऊ शकतात, जे प्रत्येक प्रिय विद्यार्थी या अभ्यासक्रमातील प्रिय सहभागी स्वतः हाती घेऊन काम करू शकतात. You see, सामाजिक परिवर्तनाच्या प्रक्रियेत हातभार लावू शकतात. हे फक्त काही विशिष्ट लोकांसाठीच मर्यादित नाहीये. आपण खरंच सर्वजण नायक आहोत. सी, परत आपण त्या मुद्द्यावरती जातो. आपण सर्वजण खेळाडू आहोत, सहभागी आहोत. आपण स्वतःची भूमिका बजावू शकतो, हे आपल्या आपलं कर्तव्य आहे. तर मग स्वतःकडे फक्त त्या दृष्टिकोनातून आता आपल्याला बघणं गरजेचं आहे. स्वतःच्या उपलब्ध संसाधनांमध्ये, आपल्याकडे असलेल्या संधींमध्ये आणि अर्थातच आपल्या स्वतःच्या मर्यादांमध्ये मी आणि तुम्ही आणि आपण सर्वजण या प्रक्रियेसाठी काय करू शकतो यावर सखोल विचार करणं हे सतत महत्वाचं आहे.
येस.
तर मग इथे मला आणखीन एक प्रश्न विचारायला आवडेल. हा प्रश्न म्हणजे एक चांगला समाज घडवण्याच्या चांगल्या जगाच्या निर्मितीबद्दल बोलत असताना आपल्यासमोर अनेक हजारो प्रश्न आहेत, बरोबर आहेत?
बरोबर, बरोबर.
लाखो हजारो प्रश्न आहेत. त्यापैकी एक असा आहे, माझा प्रश्न म्हणजे तुम्हाला एक असा आहे की एक नवीन आणि चांगला समाज तेव्हाच घडणे शक्य आहे जेव्हा आपण त्याची उभारणी काही तत्व आणि नैतिक मूल्यांनुसार करू शकतो. मग जगातील सध्याची परिस्थिती पाहिली तर आपल्याला दिसून येतं की त्या तत्वांचा आणि नैतिक मूल्यांचा अभाव भेडसावत आहे आणि त्यामुळेच समाज वाईटाकडून अधिक अधिक वाईट गोष्टींकडे जात आहे.
बरोबर.
म्हणजे समाजामध्ये मूल्यांचा काय होतो आहे? ऱ्हास होतो आहे.
ऱ्हास होताना दिसतोय.
मग जर तुम्हाला एक चांगला समाज घडवायचा असेल तर ती कोणती तत्व आहेत ह्यावर आता आपण विचार करणं गरजेचं आहे.
हं, हं.
कोणती अशी नैतिक मूल्य आहेत ज्यानुसार आपण एक चांगला समाज घडवू शकतो? मला असं वाटतं की ती मूल्ये, ती तत्वे आपल्याला मार्गदर्शन करतात. They guide us. ते आपल्या कृतीसाठी तयार केलेल्या चौकटीच्या घटकांसाठी म्हणजे सारखे बनलेले असले पाहिजे. म्हणून कृपया थोडा वेळ घ्या आणि काही तत्व आणि मूल्य यांचा विचार करा.
हं, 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 हं.
लक्षात घ्या, अशी तत्व आणि मूल्य जी तुम्हाला चांगल्या जगाच्या, चांगल्या समाजाच्या उभारणीचा भाग बनण्यासाठी आवश्यक वाटतात. एक मिनिटाचा तुम्हाला वेळ आहे. तर इथे नवीन आणि चांगला समाज तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण काही तत्वे आणि नैतिक मूल्यांनुसार त्यांची उभारणी करू. अशा काही तत्वांची आणि मूल्यांची तुम्हाला उदाहरणं द्यायची आहेत. व्हिडिओ एक मिनिटासाठी तुम्हाला थांबवायचा आहे, तुमचं उत्तर लिहायचं आहे आणि नंतर तुम्ही व्हिडिओ पुन्हा सुरू करायचा आहे. आता परागजींना मी विनंती करते, कृपया या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या की ती कोणती तत्व आहेत किंवा ती कोणती मूल्य आहेत, नैतिक मूल्य जी आहेत ज्यानुसार आपण एक चांगला समाज घडवू शकतो.
हं, हं. ओके. अ, सर्वप्रथम अ, मॅडम, प्रश्न विचारल्याबद्दल धन्यवाद. अ, आज आपण अ, आपली संस्कृती बघतो तेव्हा लक्षात येते की काही महत्त्वाच्या तत्वांचे पालन हे न केल्यामुळे इतर लोकांना किंवा समाजाला त्याचा त्रास होत आहे.
हम्म. ओके.
जसे अ, स्त्री पुरुष समानता, जी जगात समतोल निर्माण करते आणि सर्व स्त्रियांना पुरुषांना समान संधीही देत असते.
हम्म. बरोबर.
या तत्वाला महत्त्व देणे हे आवश्यक आहे.
बरोबर.
त्यामुळे यापुढे जाऊन मानवतेची एकता, म्हणजे जिथे मानवजात ही एक आहे, आपण सर्व एक आहोत असा विश्वास ठेवला जातो.
वंडरफुल. ओके.
हे तत्वसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे.
हम्म.
हे तत्व सर्व मानवांना एका छत्रछायेखाली म्हणजे एका अम्ब्रेलाखाली आणते.
<laughs> बरोबर आहे.
आणि विज्ञान आणि धर्म यांच्यातील संतुलन आणि सामंजस्य हे आणखी एक तत्व आहे.
Wow, so wonderful.
Harmony between science and religion.
And religion.
याला महत्त्व दिले तर मानवतेला कधीही शांती मिळणार, मानवतेला शांती मिळेल.
Right.
अशा प्रकारे जागतिक सभ्यता निर्माण करण्यासाठी आपण विज्ञान आणि धर्म यांच्यातील सामंजस्य तत्वाचे पालन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
Wow, so wonderful. इतका महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला की विज्ञान आपल्याला कार्यपद्धती देते, ओके, आणि धर्म आपल्याला दिशा देऊ शकते, जिथे आपण लोकांना एकत्र आणू शकतो, असं मला समजलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
अगदी अगदी बरोबर, की त्यामुळेच विज्ञान हे वरदान किंवा साप शाप देखील असू शकते, अशी एक म्हण आहे आपल्याकडे आहे.
ओके. हो.
तर विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या वापरासाठी आपल्याला योग्य दिशा असल्यास मला वाटते की तत्व आजच्या सभ्य जगासाठी खूप चांगले कार्य करू शकते.
करेक्ट. ॲब्सोल्युटली.
तसेच न्याय हे असेच आणखी एक महत्त्वाचे तत्व आहे की जे जे जागतिक सभ्यता किंवा संस्कृती निर्माण करण्याच्या आणि समाजात असलेले पूर्वग्रह आणि भेदभाव नष्ट करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला निश्चितच मार्गदर्शन करू शकतील.
ओके. अप्रतिम, अप्रतिम. खूपच सुंदर, खूप छान तुम्ही उत्तर दिलेलं आहे आणि खरोखरच तुम्ही अगदी बरोबर सांगितल्याप्रमाणे आजच्या समस्यांचे मुख्य कारण म्हणजे आपण ही जी तत्व तुम्ही सुंदर सुंदर तत्व सांगितली, मूल्य सांगितली, त्यांना आपण बाजूला सारतो आहोत. जसे की न्याय आहे, मानव जातीची एकता, विज्ञान आणि धर्म यांचा सुसंवाद, स्त्री पुरुष समानता, ही तत्व अद्भुत आहेत आणि त्यांना आपण सरावात म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये त्यांचा सराव करायला पाहिजे. आता आणखीन एक प्रश्न आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
जी जी.
प्रश्न असा आहे की मानवतेने आता जो मार्ग अवलंबला पाहिजे तो कोण शोधणार? <laughs> कृपया प्रश्न पुन्हा समजून घ्या. मानवतेने जो मार्ग अवलंबला पाहिजे तो मार्ग कोण शोधणार, कोण बांधणार आहे असं नाही. मला वाटतं की त्याबाबत आपण आधीच ठरवलंय की आपण सर्वजण त्याच्यामध्ये असणार आहोत. आपण सर्व चांगल्या समाजाचे निर्माते आहोत आणि समाज बांधणीचे काम आपण सर्वच करणार आहोत, हे आपण मान्य केलेलं आहे.
राईट, बरोबर.
पण इथे माझा प्रश्न असा आहे की मार्ग कोण शोधणार, कोण मार्ग दाखवणार, ज्यानुसार आपण एक चांगले जग तयार करू शकतो. मग एक मिनिटाचा वेळ घेऊया, I think तो तेवढा पुरेल आपल्याला. तुमचं उत्तर लिहा आणि मग आपण पुन्हा चर्चा सुरू करूया. तर प्रश्न असा आहे की मानवतेने आता ज्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे तो मार्ग कोण शोधणार आहे? व्हिडिओ एक मिनिटासाठी थांबवा, तुमचं उत्तर लिहा आणि नंतर व्हिडिओ पुन्हा सुरू करा. ठीक आहे मित्रमैत्रिणींनो, परत स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आता हाच प्रश्न मी परागजींना विचारणार आहे की या प्रश्नाबद्दल तुमचं काय मत आहे. मी असा प्रश्न विचारला होता की मानवतेने जो मार्ग अवलंबला पाहिजे तो कोण शोधणार आहे?
Okay okay.
तर आपल्या आपल्याला एक प्रकारचे दूरदर्शित्व, दूरदर्शी व्हिजनरी लीडरशिप हवी आहे, जे मानव नेतृत्व नेतृत्व जे मानवता एक आहे या दृष्टिकोनाचा आदर करू शकेल.
नेतृत्व तुमचं म्हणे. अरे वा, ओके,
हा एक प्रकारचे नेतृत्व जे स्त्री पुरुष समानतेवर आणि मानवजातीच्या एकतेवर विश्वास ठेवू शकते.
वंडरफुल, ओके,
असे नेतृत्व जे आपल्याला मानवतेने ज्या मार्गावर जायला हवे, जो मार्ग अनुसरायला हवा, तो मार्ग शोधण्यास मदत करेल.
wow, wonderful,
अशा नेतृत्वाने, बरोबर, अशा नेतृत्वाने जीवनाच्या तत्वांचे पालन केले पाहिजे आणि आपल्याला नवीन जागतिक संस्कृती तयार करण्यासाठी हातभार देखील त्यांनी लावला पाहिजे.
wonderful, wonderful,
शिवाय आपण असाही नेता आपण असाही आपल्याला असाही नेता हवा किंवा असावा जो की संपूर्ण जगाला एक कुटुंब म्हणून, एक वास्तव म्हणून पाहू शकेल आणि मग तो मार्ग आपण तो अनुसरू शकू किंवा संपूर्ण मानवजात त्याचा मार्ग अनुसरू शकेल.
ओके, okay. अरे वा, हे अत्यंत महत्वाचं, खूप महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही म्हणत आहात की खरोखर मार्ग शोधणे हे तुमचे, माझे किंवा इतर व्यक्तींचं काम नाहीये, तर खरोखरच एक परिपूर्ण असं नेतृत्व असायला पाहिजे आणि त्या नेतृत्वाने हा जो मार्ग आहे तो शोधला पाहिजे.
नेतृत्व.
आणि तुमच्या मते नेतृत्व तुम्ही परिभाषित केलेलं आहे की आधी तुम्ही सांगितलेलं आहे की केले जे काही तत्व आहे त्या तत्वांवर विश्वास ठेवणारे नेतृत्व, जे नेतृत्व समजा स्त्री पुरुष समानतेवर किंवा न्यायावर विश्वास ठेवते, जे नेतृत्व जे मानवतेने अवलंबले पाहिजे तो मार्ग शोधू शकते. खूपच अर्थपूर्ण तुमचं उत्तर होतं. अर्थात एक समस्या आहे की जेव्हा आपण जगभरातील नेतृत्वाबाबतचा आपला अनुभव नेहमीच फारसा सकारात्मक राहिलेला नाहीये. आपल्याकडे असे नेते होते आणि आहेत ज्यांनी मानवतेला खरोखरच अनेक दुःख सोसवायला लावलेली आहेत, खूप रक्तपात झालेला आहे, त्यांचा विनाश झालेला आहे, हे सर्व आपल्याला माहिती आहे. त्यांच्या स्वतःच्या इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांनी शहराच्या शहरं नष्ट केलेली आहेत, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे.
नष्ट.
तर मग खरोखर जेव्हा आपण नेतृत्वाचा विचार करतो तेव्हा काही लोक असा विचार करू शकतात की नाही बाबा, नेतृत्व you know हे खरोखरच उत्तर असणार नाहीये. पण तरी सुद्धा असं असलं तरी नेतृत्वाशिवाय समाज कसा कार्य शक करू शकतो, कार्य करू शकतो का, <laughs> you know प्रगती करू शकतो का, ह्याची कल्पना करणं हे ॲक्च्युली कठीण आहे. It is very very difficult. पण मग इथे आपण नक्की काय करू शकतो, तर नेतृत्वाची व्याख्या नव्याने मांडू शकतो. You see, आणि तुम्ही अगदी बरोबर सांगितल्याप्रमाणे इथे तुम्ही अशा प्रकारच्या नेतृत्वाची व्याख्या करत आहात जो दूरदर्शी आहे, विजनरी तुम्ही म्हणालात, आणि त्या नेतृत्वाची दृष्टी या सार्वत्रिक तत्वांना, वैश्विक तत्वांना प्रेरित करते.
तर हे असे नेतृत्व आहे जे मार्ग शोधू शकते आणि मानवतेसाठी मार्ग दर्शवू शकते. अर्थात जेव्हा आपण नेतृत्व म्हणतो तेव्हा मला असं वाटत नाही की तुमचा अर्थ नुसताच एखादी व्यक्ती असा आहे, असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही, तसं बिलकुल नाही.
ओके.
तर तो लोक तो लोकांचा समूह कदाचित असू शकतो, संस्था असू शकते एखादी, त्यानंतर एखादे संमेलन असू शकते, एखादे मंडळ असू शकते, ज्यांच्याकडे एक चांगले जग निर्माण करण्यासाठी, एक नवीन जागतिक सभ्यता निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन करण्याचा अधिकार आहे.
ओके. बरोबर आहे. Right. Okay. Very wonderful, thank you so much. आता या मॉड्यूलमध्ये दिलेली व्याख्या अतिशय इंटरेस्टिंग आहे, मनोरंजक आहे. ते म्हणतात की एक खरे नेतृत्व जे इतरांना उदात्त कृत्य करण्यास प्रेरित करते, इतरांना मदत करण्यास सक्षम आहे. ही किती सुंदर व्याख्या आहे. ॲक्च्युली मला असं वाटतं की या व्याख्येसह आपण या युनिटच्या पहिल्या भागाच्या शेवटी आलेलो आहोत आणि इथे काही कृती असतील. दुसऱ्या भागाकडे जाण्यापूर्वी तुम्हाला कृती पूर्ण करण्याची विनंती आहे. या कृतीतून तुम्हाला खऱ्या नेत्याची म्हणजे वेगवेगळे गुणधर्म जे आहेत खऱ्या नेत्यामध्ये ते समजू शकणार आहेत. तुम्हाला असे शब्द ओळखायचे आहेत जे खऱ्या नेत्याच्या विशिष्ट गुणधर्मांचे वर्णन करतात. For example A to Z असं तुम्हाला घ्यायचं आहे. या वर्णमालेतील प्रत्येक अक्षरावरून त्यांची सुरुवात होते, म्हणजे एकूण सव्वीस शब्द तुम्हाला शोधायचे आहेत. म्हणून समजा तुम्ही म्हणालात की ए, कदाचित A is may be adaptive, ज्याला मराठीमध्ये अनुकूल, म्हणजे नेता कसा असला पाहिजे, अनुकूल असला पाहिजे. बी म्हणजे ब्रेव्ह, म्हणजे एखादा नेता कसा असायला पाहिजे, शूर असला पाहिजे. झेड is for झिलियस, म्हणजे आवेशी असायला पाहिजे. ई is enthusiastic, उत्साही असू शकतो.
सॉरी.
सो असं तुम्ही ए टू झेड पर्यंत ठरवा. इतरांना उदात्त कृत्यांसाठी प्रेरित करू शकणाऱ्या नेत्याला आवश्यक असलेले गुण जे आहेत ते तुम्हाला लिहायचे आहेत. किती इंटरेस्टिंग ही ॲक्टिव्हिटी आहे. तर नेतृत्वाबद्दल आपण चर्चा करायला सुरुवात केलेली आहे आणि आता आपण पुढच्या सेशनमध्ये लवकरच भेटणार आहोत, जिथे आपण नेतृत्वासाठी एक सक्षमता उभारणी कशी करायची यावरती चर्चा करणार आहोत. सो सेशन तीन इथे संपलेलं आहे. तुम्ही अतिशय सुंदर पद्धतीने यामध्ये सहभागी झालात, तुमचे पण धन्यवाद.
धन्यवाद.
आणि प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुमचे सगळ्या ज्या कृती आहेत, स्वाध्याय आहेत ते पूर्ण करा आणि आपण लवकरच सेशन चार मध्ये भेटणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.